नमस्कार, मी गीतांजली केकरे GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आखिल भारतीय मराठा महासंघाचा आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांना पाठिंबा. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्रातून पहिले पत्र आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी दिले होते. तसेच मराठा समाजातील युवकांना नोकरीमध्ये अधिसंख्य पदे निर्माण करण्यासाठी शासन स्तरावरती विनय कोरे यांनी विशेष प्रयत्न केले होते. त्यामुळे आखिल भारतीय मराठा महासंघाचा जाहीर पाठिंबा असल्याबाबतचे पत्र श्री विलास देसाई, विभागीय अध्यक्ष यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे यांना दिले.
आखिल भारतीय मराठा महासंघाचा डॉक्टर विनय कोरे सावकार यांना पाठिंबा जाहीर करत आहे. धन्यवाद.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.